चंदाताईला नमस्कार केला का?
गावचं जे जे मंदिर आहे ना, आम्ही आता गेलो होतो ते शंकराचं मंदिर आहे. आणि आज ना अं, दया बोलली की बुक्का जो असतो ना त्याला मान असतो या तुकाराम बीजला, तर बरोबर आहे तिचं. तर तेच आम्ही लावून घेतलेलं आहे. आणि आता दोन वाजले, वाजतायत अजून दोन मिनिटं बाकी आहेत. अं, आत- एवढा वेळ आम्ही गप्पा मारत बसलो होतो आणि आता निघालोय. आणि आत्ताच ते एक बोर्ड दिसलं, त्यावरून कळालं की नाही तीन किलोमीटर अंतर आहे गाव टू गाव. बाजूबाजूलाच माझं माहेर आणि सासर आहे. मैत्रिणींनो, थोडं थोडं आता तुम्हाला कळायला लागलं असेल की जवळजवळच आहेत आमची गावं, पण तालुका चेंज होतो लगेच. हे तीन किलोमीटरवर जरी असेल आणि मधून शॉर्टकटनी जर गेलो ना तर दोनच किलोमीटर आहे. तर तरी सुद्धा अ, तालुका चेंज आहे. यांचा तालुका म्हणजेच माझ्या सासरचा तालुका कवठे महांकाळ आणि माझा माहेरचा तालुका तासगाव आहे. ही बॉर्डरची गावं आहेत. आणि आता परिसर दाखवते मी तुम्हाला, चला. म्हणजे जातानाचा रस्ता, पाणी. तर हा बघा, हा मधला शॉर्टकटचा रस्ता आहे जो माझ्या मळ्याकडे जातो, म्हणजे सासरकडे जातो.
पाणी सोडले कॅनलला.
पाणी आहे कॅनॉलला. हो, नदी पण गावची ना फुल आहे माझ्या माहेरची, सासरची. आणि मी संध्याकाळी जाणार आहे अं, माहेरच्या देवाला. आता सासरचा देव करून आले ना, तर माहेरच्या देवाला जाईन ना तेव्हा मी दाखवते की नदी कशी फुल पाण्यानं भरलेली आहे. मला मळंगावातून म्हणजे म्हणजे माझ्या सासरमधून तुम्हाला दाखवता नाही आलं, कारण मी त्या नदीच्या साईडला गेलेच नाही. तर हा असा सगळा परिसर आहे. जेव्हा मी माहेरवरून सासरी जाते, सासरवरून माहेरी येते, म्हणजे छान असं हिरवळ हिरवळ आहे सगळं. खतरनाक सुंदर गावं आहेत आमची, अगदी हिरवी हिरवी छान अशी. पण पण उन्हाळा सुद्धा तितकाच भयंकर वाटतो इकडे. झाडाखाली गेले ना की मग छान वाटतंय, बरं वाटतंय. लगेचच हार्डली आम्ही तीन चार मिनिटातच पोहोचतो या घरातून त्या घरात.
आलं.
झालं, आलं पण माझं गाव. दोनच मिनिटात गाव आलं, दोनच. आणि ना साहेबांनी म्हणजे आहोंनी मीटर लावलंय, म्हणजे मला एक्झॅक्टली ते डिस्टन्स सांगणार आहेत. कारण
मंदिरापासून लावलंय बघ, टू पॉईंट सिक्स किलोमीटर झाले बरोबर.
आलं माझं गाव, हे माहेर आलं माझं, बघू शकता.
आईस्क्रीम घ्यायचं का? आईस्क्रीम घ्यायचं का रे?
मी रेकॉर्ड करते तोपर्यंत आपण माझ्या सासरमधून माहेरी पोहोचलो आहोत.
आईस्क्रीम घे ना.
आईस्क्रीम वाईस्क्रीम कुछ नाही. आणि टू पॉईंट सिक्स झालाय म्हणतायत आहो, याचाच अर्थ बहुतेक माझं घर तीन किलोमीटर आहे बरोबर है ना, पण ते गावातून प्रॉपर, मळ्यातून दोनच किलोमीटर असेल मधल्या मार्गे.
तेवढं उलट अंतर मला जास्त वाटतं, फिरून जातो ना आपण.
नाही हो, झालं घर आलं माझं.
बरोबर तीन किलोमीटर मंदिरापासून.
बरोबर तीन किलोमीटर. तर हे लक्ष्मी प्रसन्न हे माझ्या माहेरचं घर आहे. आलो आम्ही. आणि हे दारात आहे ना, हे गणेशाचं छोटस मंदिर आहे. या घराचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलाय चॅनलवरती, बघू शकता तुम्ही.
लोक अशा गाड्या का लावतात?
बहना बहना चटणीची तयारी चालू आहे आईची आणि वहिनीची. तर ही जी मिरची आहे ना, ही कसली मिरची आहे सोना? हा, ही जवसाची चटणी ती घालणार आहे म्हणे. तिला सुकट ठेवायला सांगितली आहे.
तांबडी चटणी.
आता आम्ही मस्तपैकी आलो, जेवलो. आमच्या सोना वहिनीनी स्वयंपाक केलेला होता. वहिनी, हिला अजिबात मी वहिनी वहिनी काय म्हणत नसते. ही सोनी आहे आमची. उन्हात ठेवायला सांगितले सासून तुझ्या. तेरी सासू माँ ने ऐसे बोला है, ऊन मेरा उसको. तर ना ती लाजती व्हिडिओमध्ये यायला. तर इथे एक रूम आहे एक्स्ट्रावाली, अजून हिला कलर केलेला नाहीये. माझ्याकडे जो जुना कम्प्युटर होता प्रितिशला नवीन घेतला, त्यानंतर जो जुना होता ना प्रितिश जो एक्झिस्टिंग यूज करत होता तो आता आता इथं आणून आम्ही मांडलेला आहे. माहेरी ही सेवा मिळते. बाय उठले सोना, ते सोड तिथंच आणि जा. उसके सिल्की बाल.
त्या पायात घाल पहिल्यांदा.
अधिक महिन्यामध्ये आईनं माझ्यासाठी घेतलेल्या जोडव्या आहेत आणि माझ्याच स्टाईलच्या घेतलेत, कारण तिला माहिती आहे की मला एकदम बारीक लागतात.
असं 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 उजव्या.
अगं पण हे काढता नाही येणार ग. मग हे पुन्हा जर घालायचं असेल तर मला हे सोनाराकडे जाऊनच घालावं लागेल का?
बंद करू काय? येते घालायला. नाही, आपल्या आपल्याला पण येते घालायला.
कसं ते उचटायचं आहे नका नुसतं.
हा
येते, माझं बी तसलंच होतं, मी काढून हे असं.
हो का, काढ मग बघूया ये.
येते का ग तिला ते?
आता सोना काढून देणार आहे मला, मग आपण हे घालूया.
ही जी माझी वहिनी आहे हिची मी तुम्हाला ना व्यवस्थित ओळख नाही करून दिली, कारण ती ना येतच नव्हती प्रॉपर व्लॉगमध्ये. मी जबरदस्तीच असे व्हिडिओ बनवत होते. ही सोना आमच्या मामांचीच मुलगी आहे आणि माझ्यापेक्षा खूप लहान आहे वयाने आणि म्हणूनच मी तिला सोनी सोनी करत असते. जुन्या जोडवी पायातील काढण्यासाठी ती इकडे मला मदत करते आणि अगदी जाडजूड असल्यामुळे त्या निघायला थोडासा प्रॉब्लेम झाला होता. जरी आपण एक दोन दिवसांसाठी माहेरी गेलो तरीसुद्धा आपली आई आपल्याला रिकाम्या हाताने कधीच पाठवत नाही. तर हा आहे पावटा आणि ॲक्च्युली या पावट्याची डाळ केलेली आहे आमटी बनवण्यासाठी, म्हणजेच पातळ भाजी बनवण्यासाठी कामी येईल म्हणून आई इकडे पॅक करते. आणि आता पुढे बघा तुम्ही ती काय काय पॅक करते.
इकडे बघा आईची घाईवर घाई चालू आहे. गहू भर, ज्वारी भरूया, गहू भरूया. आणि यांचे धान्याचे डबे बघा किती छोटे आहेत. तर प्रत्येकांच्याच घरी गावी हे असे ड्रम असतात, त्याला कलर केलेला आहे. ड्रम इथे एकात गहू आणि एकात ज्वारी. आणि आता हे मला देण्याची तयारी चालू आहे. मी म्हणतीये नको जास्ती.
ही फरशी पण किती जुनी आहे ना,
होय, घराची काय
घराचं काम चालू होतं तेव्हाची.
पेशीलच ते नाही का
हम्म, वरून काढायचंय का? खालून पण निघतं ना?
निघतं या वरण काढती पाठीनं.
थोडंच दे.
जोर लागायचं काय?
धर की पोत्याचं तोंड धर की.
हा छान आहे ज्वारी.
हं.
आता येत बसणार नाही, थांबवतो या.
ते हे करूच तर हे.
शाळू आहे ना हे?
हा,
म्हणता पोत धर ग. हे बघ इथे. आम्हाला खूप दिवस जाते ज्वारी आई, आणि ना
तुला किती पाहिजे तेवढं घे.
नंतर नेता येईल, सांभाळायला मला अवघड होतं. चांगलं आहे शाळू. इथं गहू काढायचं चालू आहे आता. गहू मात्र खालच्या प्रोसेसने काढलं जाते.
ते वर हाताला येत नाही रे.
हम्म, तर गहू मात्र घरचं नाहीये काय, झाले थोडंफार झाले, जास्त झालेलं नाहीये, विकत घेतले ना
हा.
तरी दिलं जाते. आणि एवढं काम करताना पण ते पदर अजिबात खाली आलाच नाही पाहिजे काय? त्याला काय चिटकवलंय काय फेविकॉलवर? होय, खतरनाक काम आहे त्या पदरचं. ये हे असली जामून, घरचे आंबे,
हे कापून जरी खाल्ला तरी चालतंय.
एखादा सोन्या कापूया.
गोड आहे ना?
असणार की.
अरे आपण काल खाल्लेले तोच ना.
हम्म, तेच झाडाचं आहे ते. ही काय गुळांबा असलं काय करणार आहे काय साखर आंबा?
ती तसलं होतं हे पिकत्यात ते आंब.
पिकणारे आंबे आहेत ना, पण आता हे पिकणारे आंबे पिकवूनच खायचे.
आता बघा कसं पिकते ते. आम्ही लोक न्यायला लागली म्हणून तोडलं.
पण आपण पिकला खाल्लाय याचा अर्थ त्याला पाड आलाय ना.
आलाय होय. तसलं आम्ही आता चार पाच खाल्लं.
का मारतीये ग तू दादाला, का मारतीये? उठ ना बाळा.
तिकडे बघ बघ.
शेवया ए हे मशीनवरचेच आहेत ना?
शिवकुमार
हा,
आता कोण हातावर करत नाही खरं.
तुम्हाला बघितल्यावर कसं दिसतंय ते.
हिच्या आईनं दिल्या होत्या बाई गेल्या वर्षी हातावर करून.
मग
तिथे दोन घालवले. फॉर्म भरा म्हणतोय मला.
खाल्ली आमच्या म्हशीनं.
सोन्या आई अजून हाताने बनवते शेवया?
फॉर्म भरा रेल्वे फार्मासी.
आणि त्या म्हशीनं खाल्ल्या.
अशा प्रकारे तुम्ही पाहिलं की डाळ, गहू, ज्वारी, आंबे आणि अजून बरंच काही, जसं की आंब्याचं लोणचं आणि जवसाची चटणी. आणि आता आंब्याचा नंबर आहे. आंबे भरून झाल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही जवसाच्या चटणीची तयारी चालू आहे. आणि मगाशी मी जी मिरची दाखवली होती ही बघा ही, तर या मिरचीला त्या जवसाच्या चटणीमध्ये ती घालणार आहे. मी मात्र इकडे जेव्हा अशी बनवते चटणी तेव्हा मिरची नाही घालत, आपण डायरेक्ट तिखट मसालाच टाकतो.
बापरे बाप, काय करायचं आता, कशी दृष्ट काढायची स्वतःचा स्वतः खीर घेऊन. हा तो ड्रेस बघा अंगातला किती स्वच्छ आहे, मातीत खेळून. हम्म आणि पत्रावळीमध्ये घेतलंय आणि गावामध्ये ना असंच खाल्लं जातं, तर ते बघितलं गेलंय बहुतेक. वातावरण किती छान झालंय. शेळ्या घाबरायला लागलेत आम्हाला. अरे घाबरू नको, काय नाही करत आम्ही, काय नाही करत
पळायला लागले.
आम्ही ना. आत्ता ना मी माझ्या भावाच्या मुलींसोबत मस्त ना रील शूट करायला या शेतात गेले होते आणि आम्ही बोलत बोलत ना चक्क आमच्या सईला त्यामध्ये विसरून आलो होतो. त्या सईची मम्मी सुद्धा, तिला सुद्धा आठवण नव्हती पोरीची. <laughs> तर इतके सुंदर रील बनलेत ना, आवडले मला. पोरींची काहीही तयारी नसताना पोरींनी छान ऍक्टिंग केलेली आहे. तर कसे दोन दिवस गेले काहीच कळालेलं नाहीये आणि आता बघता बघता उद्या जायचा दिवस आलेला आहे. बघायचं वातावरण काय काय कुठे आहेत? हा आता ना बाजूच्याच एका तात्यांना बघायला निघाली. चला बघूया.
दुसऱ्या दिवशी आम्ही खरसुंडीला म्हणजेच आमच्या कुलदैवताला निघालो आहोत आणि सोबत आहेत हे आमचं नवीन लग्न झालेलं जोडपं म्हणजेच माझा छोटा दीर आणि जाऊबाई.
चंदाताईला नमस्कार केला का? तिकडे बघा. ए वीरेंद्र.
गावी गेल्यानंतर आठवणीने वर्षातून एकदा तरी कुलदैवताला जातोच आम्ही, तुम्हीही जात असाल. तर माझं कुलदैवत आहे खरसुंडीचे सिद्धनाथ आणि निघालो आहोत आम्ही. दोन कार आहेत, एक आमची आणि एक काकांची. तर एक पुढं आहे आणि आम्ही आता निघालो आहोत पाठून. समोर आहेत ते माझे चुलत दीर आहेत आणि गावापासून म्हणजेच माझ्या सासरपासून हे खरसुंडी असं काही जास्त दूर नाही आहे, जवळच आहे. आणि छान वाटतं की वर्षातून एकदा आपल्या कुलदैवाचा कुलदैवताचं दर्शन घेऊन. आणि सिद्धनाथाच्या विड सिद्धनाथाचा या व्हिडिओसुद्धा मी बनवून माझ्या चॅनलवरती शेअर केला होता लास्ट इयर जेव्हा मी गेले होते आणि सासूबाई होत्या तेव्हा सोबत. हा परिसरसुद्धा सुंदर आहे, तुम्ही बघू शकता.
तर इथे तुम्ही आमच्या कुलदैवताचं दर्शन म्हणजे सिद्धनाथाचं, जे शंकराचा अवतार आहेत, यांचं दर्शन घेऊ शकता. बघा की किती क्लिअरली आणि छान दिसतंय तिथे. नवीन जोडपं जाऊबाई आणि माझे दीर हे दर्शन घेत आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही आलो आहोत. म्हटलं यांच्या निमित्तानं आपलंसुद्धा कुलदैवताचं दर्शन होईल. तर छान असं दर्शन झालं आज इकडे.
हे केले.
आपल्या देवाची आरती आहे. आपल्याकडे पायाच्या बरोबर आहे ही आरती. मेन मंदिर इकडे आहे.
कुलदैवताचं दर्शन झालं आणि त्यानंतर घरी आलो, जेवलो. तोपर्यंत आईने छान सगळं आवरून ठेवलं होतं. गाडी पॅक केली आणि आम्ही आता निघालो आहोत पुण्यासाठी. तर जाता जाता म्हणजेच इतका वेळ कमी पडला की मला माझ्या माहेरच्या देवीचं दर्शन घ्यायलाच जमलं नाही. तर जाता जाता आता मी इथे महालक्ष्मीचं म्हणजे माझ्या माहेरच्या या देवीचं दर्शन घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता की किती सुंदर परिसर आहे हा. सुरुवातीला आहे दत्ताचं मंदिर आणि नंतर आहे श्री महालक्ष्मीचं मंदिर, जिची यात्रा असते मे महिन्यामध्ये. तर आता मी जाता जाता इथे दर्शन घेते आणि तुम्हीही चला माझ्यासोबत. मंदिराचं सध्या काम चालू आहे. तर हा असा समोरचा परिसर आहे आणि समोर जी झाडी आणि दुकानं दिसत आहेत ते गाव आहे आणि हा ब्रिज आहे. याच ब्रिजवरून आम्ही शाळेला जायचो. गावातून अगदी माळाला शाळा आहे आमची, म्हणजेच वेगळ्या भागात. तर महालक्ष्मीचं दर्शन झाल्यानंतर मी येता येता पुन्हा मामाच्या मुलीच्या गावीसुद्धा गेले होते, म्हणजे तिच्या घरीसुद्धा गेले होते आणि तिथेच या द्राक्षबागेत गेली आहे. म्हटलं सीझन संपल्यानंतर आपण आलो आहोत तरीसुद्धा ही द्राक्षबाग चालू दिसली आम्हाला. चालू म्हणजे हिचा माल काढायचा सुरू होतं, म्हणजेच हार्वेस्टिंग सुरू होतं. म्हणून आम्ही ते गेलो, मस्त द्राक्ष खाल्ली, छान फोटो काढले, व्हिडिओ काढले. अशा प्रकारे अगदी कमी वेळेत खूप काही ठिकाणी आम्ही गेलो, खूप जणांना भेटलो आणि एक एकंदरीत खूपच छान वाटलं आणि आमची ही छोटीशी गावची ट्रीप संपली आहे. आता वेळ आहे परत निघण्याची आपल्या कर्मभूमीला आणि आम्ही आता तेच करतोय, निघालो आहोत खूप साऱ्या मेमरीज घेऊन. तर छान वाटलं एक खूपच. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. लवकरच भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा. चला बाय.